गणेशोत्सवात देखावे पाहण्यासाठी भाविकांची रात्री मोठ्या प्रमाणात गर्दी होतीये. भाविकांना देखावं पाहणं सोयीचं व्हावं यासाठी पुणे महानगर परिवहन महामंडळकडून रात्री दोन पर्यंत बस चालविण्यात येणार आहेत. या काळात पीएमपीला होणाऱ्या गर्दीवर नियंत्रण आणि फुकट्यांवर वॉच ठेवण्यासाठी पीएमपीकडून विविध बारा मार्गांवर तपासणी नाके तयार करण्यात आले आहेत. शहरातील मध्यवर्ती भागात गणपती व देखावे पाहण्यासाठी उपनगर व पिंपरी चिंचवड परिसरातून लाखो भाविक येतात. गौरी विसर्जनानंतर गर्दी वाढणार आहे. त्यामुळे रविवार एकतीस ऑगस्टपासून पीएमपीकडून रात्री जादा बस सोडण्यात येणार आहे. यंदा सहाशे वीस जादा बस सोडण्याचं नियोजन केलंय. या गाड्या रात्री उशिरापर्यंत सुरू राहणार आहेत. ज्या ठिकाणाहून गाड्या सुटणार आहेत त्या ठिकाणी अधिकाऱ्यांची नेमणूक देखील करण्यात आली आहे. पीएमपी बसला रात्री उशिरापर्यंत गर्दी असल्यामुळे प्रत्येक मार्गावर बसची तपासणी केली जाणार आहे. त्यासाठी पीएमपी कडून रस्त्यानुसार तपासणी नाकं उभारण्यात आलं. या नाक्यांवर प्रवाशांकडील तिकिटांची तपासणी केली जाणार असून तिकीट न काढल्यास प्रवाशांकडून पाचशे रुपयाचा दंड आकारला जाणार आहे. त्यामुळे प्रवाशांनी तिकीट काढूनच प्रवास करावा असं आवाहन पीएमपी प्रशासनाकडून करण्यात आलं आहे.